माथेरान शहरात शासनाच्या निधीमधून मलनिस्सारण प्रकल्प उभारला जात आहे. माथेरान येथील सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पाचे थांबविण्यात आलेलं काम पुन्हा सुरू झाले. माथेरान गिरीस्थान नगर परिषदकडून संबंधित कामे थांबविण्यात आल्यानंतर पंधरा दिवसात कोणती चौकशी केली आणि आता पुन्हा कामं सुरू झाली आहेत, याबद्दल पालिकेने तक्रारदार यांना कोणत्याही प्रकारे माहिती दिलेली नाही. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका कायम असून सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पाचे काम निवेदनानुसार व्हावे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार असून आता लोकसभा निवडणुकीनंतर प्रसंगी उपोषण करण्याच्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत, अशी माहिती शहरप्रमुख कुलदीप जाधव यांनी दिली आहे. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.